नाही बघ, ती बी लय उद्गीर लांब आहे बघ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज माहिती आहे का, देवळ एक गाव आहे देऊळवाडी म्हणून. त्या देऊळवाडी गावामध्ये कमीत कमी 100 ते 150हून जास्त मंदिर आहेत मित्रांनो, म्हणून त्या गावाचं नाव आहे देऊळवाडी.
लय लय देव आहेत. आज करते काय, लग्न करावंच लागतंय आणि देऊळगावला यावंच लागतंय.
बघा, इशारा समजने वालों का इशारा कॉफी है. अरे उलट नाही जायचं, इकडे जायचं. दीपक, इकडे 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 रस्ता आहे इकडं. वाईल्ड दीपक काय मग वाईल्ड वाईल्ड वर्सेस वाईल्ड वाईल्ड हे बघा, चलो ये ऐसे काटे फरे.
वो काला कुत्ता देखा है तुमने?
यस, हाँ, चलो चल चल.
वो भाग गया.
अच्छा,
ए देऊळगाव.
I can tell we need to talk about things, so I'll let you start.
इसमें शायद जानवर रहते हैं. कौन कौन रहता है?
Yes, I'm listening. Oh, I understand that.
मित्रांनो, हो का, हे बघा कोण आहे बघा दिसणारे माणसं बघा हे. हा माणूस जो आहे ना लय पावते म्हणून हे मारा व्हिडिओ आपण.
लय गरीब आहे, स्वतःची चड्डी स्वतः धुतो.
चट्टी, हा स्वतः चट्टी. अरे बापरे, एक नंबर.
थोडं लवकर यावं का? आमची राहिली.
हा मित्रांनो बघा काय म्हणते बघा, आहे का काय सर?
आमची राहिली, जरा लवकर यायला पाहिजे होतं.
ओके, तर आता करू डबल डबल.
नाही, आता बस झालं.
तर आम्ही मंदिर बघत बघत आम्हाला सकाळचं जो स्नान करायचं आहे त्याचा आम्हाला जुगाड सापडलेला आहे. तर आम्ही इथं मस्त पैकी, काय म्हणायचं, पाणी गरम आहे का? ओय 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 ओय.
ए फेडरेशन वाले.
तर मित्रांनो, आम्ही पोहायचा विचार केलेला आहे. तुम्ही
हो काय, एक एकटे पावलेत आधी.
हे बरं, एक एक टायमा सोडून पोहावं लागतो तुम्ही, तर आमच्यासोबत डबल पोहावं लागेल तुम्हाला. साबण घेऊन येतो आम्ही. साबण कोणता साबण आहे तुम्हाला? मित्रांनो, हे मंदिर छोटा सकाळचं थोडं आम्हाला थोडा फ्री वेळ भेटलेला आहे, कारण लग्न आहे 2 वाजताचं, त्यामुळं फ्री आणि सकाळीच ब्लॉग होणार आहे, दुपारी नाही होणार मित्रांनो. जेवढं सकाळी होता होईल तेवढं कव्हर करणार आहे आणि मजा मस्ती कंटिन्यू राहणार आहे.
नव माय.
हा उगा ना माय, हा ब्लॉग पूर्ण बघावाच लागतो. गाडी इतकी मी सांगाल तो गाडी इतकी स्वादिष्ट आहे, एवढे पार केली ते पण खाऊ वाटायले. काय म्हणतो
हे बघा, अति पार अपार असं कष्ट घेताना आपले Gopal Dhumal.
हे आहेत आजोबा, तर यांचे नाश्ताचा काय तगडा असतो.
पुसायचे ओल्या कपड्याने.
वय झालेलं आहे, तुम्हाला बाजूला ठेवून मी स्टुडिओमध्ये राहतो आणि बाहेर जाण्यासाठी माझ्या पोराला घेऊन ये म्हणून.
हा. बस.
तर त्याच्यात पोरग जरा उशीर आहे त्याचा, तो गेलो विलायतीला. कुठे गेला? विलायतीला गेला.
ओके.
तर वेगळ्या प्रकारचा खूप मेहनत आहे, तो मेहनत करण्यासाठी तो गेला. कुठे गेला? दिल्लीला. दिल्लीला, दिल्ली म्हणते दिल्ली.
करायला चहा पण नाही नाही, व्हिडिओ आमचाच करताय, आम्हीच व्हिडिओ करायला.
असं व्हिडिओ करताय? तुम्ही हे घ्या ना, चहा घेऊन करा टी टाइम.
ओके मित्रांनो, सकाळी चहा पाणी देतो का? पाणी पाणी पाणी
प्यायचं नाही ते पाणी.
सुरू बरं. नमस्कार मित्रांनो, वाटलं होतं की व्हॉइस ओव्हर करायची गरज पडणार नाही, परंतु व्हॉइस ओव्हर करावं काहीतरी तुम्हाला सांगायचा असा प्रसंग आलेला आहे, तर ती तुम्हाला नक्कीच मी सांगतो. की झालं असं की आम्ही सकाळी आंघोळीसाठी जे विहीर बघितली, ती विहिरीसाठी आम्हाला लागणारे कपडे जे आहेत ते कपडे घेऊन परत विहिरीकडे जाणार होतो आणि त्यासाठी आम्हाला लागणार होती बॅग, आणि ती बॅग घेतली होती आम्ही. ती बॅग घेऊन आम्ही परत निघालो असता काही जे आम्ही जिथं थांबलो होतो संध्याकाळी, आम्ही लग्नाच्या शूटिंगसाठी आलो होतो, आम्ही थांबलो होतो नवरीच्या घरी मुक्कामी. तर आम्ही सकाळी आंघोळीसाठी बाहेर का जातोय किंवा काही जातोय की बॅग घेऊन सकाळीच का जातोय, कारण लग्न तर आजचं आहे आणि हा फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर आज का जाते सकाळी. तर बॅग दिसल्यामुळे त्यांना ते असं साहजिकच आहे, परंतु आम्ही ते आम्हाला परत आम्ही त्यांना काहीतरी सांगितलं आणि परत आम्ही आमच्या आंघोळीसाठी आम्ही परत विहिरीच्या दिशेने निघालो. मित्रांनो, लय नाही व्हिडिओ होणार आपला, फक्त पोवायचा व्हिडिओ होणार आहे, पुढला आपण व्हिडिओ नाही घेणार. तर आपण पोवायचा मध्ये आता एक वेळ उडी मारणार, कारण आपल्या कॅमेराचं पण बघावं लागेल ना, चार्जिंग पण बघावं लागेल, मनसोक्त पोवायचे आहे.
मनसोक्त पवायचे.
त्यामुळं
नाही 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 नाही.
मित्रांनो अजिबात नाही, कारण आता उंच
ए तुम्ही कट करून टाका.
दिसत नाही रे इकडून. शॅम्पू आणला का? शॅम्पू
बस बस शिकला
बस, आम्हाला हेच पाहिजे होतं शॅम्पू.
पाहिजे होतं.
मोठा कॅमेरा घेऊन येऊ का? आम्ही सोबत आंघोळ केल्या.
करा की आता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा कुठं आपलं रिव्ह्यू होणार नाही, गाव देखील मी तुम्हाला सांगणार ना पूर्ण, पण तुम्हाला मजा मस्ती फुल होणार आहे. कारण ब्लॉग पण थोडा छोटा आपला, कारण काम करावं का ब्लॉग करावं बरं सांगा तुम्ही काय मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओ आपला सकाळी उठला होता आम्ही, थोडा वेळ भेटला होता, कारण लग्न आहे 2 वाजता, का व्हिडिओ करत बसावं, त्याच्यामुळे वेळ होता
सरांचं मनोगत घ्या तो. सर खूप धावपळ केल्या, त्यांचं मनोगत घ्या तो.
तिकडे आहे तो धावपळीचे म्हणून त्याला आपल्याला बोलतो
तर होता, त्यामुळे छोटासा ब्लॉग आहे. हा नका दाखवायचं आहे आम्हाला, बघायचंच नाही.
त्याची सोय तर माहित झाली.
हा अरे बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच मोठा होत असल्यामुळे मी इथंच व्हिडिओ संपवतो. आम्ही नंतर पोहलो, मनसोक्त पोहण्याचा आनंद घेतला आणि आमच्या कामासाठी निघालो. आणि दुसरा व्हिडिओचा पार्ट जर कमेंटमध्ये नक्की सांगावे, दुसरा व्हिडिओ पण मी अपलोड करेन. म्हणजे देऊळगावचाच व्हिडिओ आहे, रेकॉर्ड शूटिंग केलेला आहे मी पूर्ण. परंतु हा जर व्हिडिओ जास्त आवडला, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात त्याचीही कमेंट करा. तर मित्रांनो, भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये आणि पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
Like the lion in the dark.